पाईपलाईन विभागीय विद्या प्रसारक मंडळ टेमघर, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे आयोजित स्वर्गीय दादू गोविंद म्हात्रे व स्वर्गीय मंजुळाबाई करसन तरे यांच्या स्मरणार्थ सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेला अनेक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. त्यासोबतच या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने मान्यवरांची मांदियाळी बघायला मिळाली. यामध्ये पाईपलाईन विभागीय विद्या प्रसारक मंडळ टेमघरचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यासोबतच उपस्थित सर्वांनी सर्वांचे स्वागत सन्मान पाईपलाईन विभागीय विद्या प्रसारक मंडळ टेमघर यांच्या वतीने करण्यात आले. यंदाचा पन्नासवा वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून साजरा होत आहे. या सुवर्ण महोत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे, शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन पाईपलाईन विभागीय विद्या प्रसारक मंडळ टेमघर यांच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. यावेळेस देखील मोठा उत्साह विद्यार्थ्यांमध्ये या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेनिमित्त दिसून आला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले. त्यासोबतच उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान पाईपलाईन विभागीय विद्या प्रसारक मंडळ टेमघर यांच्या वतीने करण्यात आले.
दोन हजार पंचवीस सव्वीस हे पाईपलाईन विभागीय विद्याप्रसारक मंडळ टेमघर या शैक्षणिक संस्थेचा सुवर्ण वर्ष आहे आणि या सुवर्ण वर्षानिमित्तानं आज संविधान दिनाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आज वक्तृत्व स्पर्धा आहेत, उद्या क्रीडा स्पर्धा आहेत आणि शनिवारी एकोणतीस तारखेला ह्या चित्रकला स्पर्धा आहेत. या सर्व स्पर्धांचं आयोजन आम्ही या ठिकाणी खास रीतीने आयोजित केलेलं आहे. ह्या स्पर्धेला आमचं संपूर्ण संचालक मंडळ आमच्या कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये प्रथमतः आम्ही या सुवर्ण महोत्सव वर्ष साजरा कशा पद्धतीने साजरा करायची ही संकल्पना मांडली आणि संपूर्ण संचालक मंडळाने त्याची तयारी केली आणि खऱ्या अर्थानं थोडासा आर्थिक प्रॉब्लेम आम्हाला होता, परंतु आर्थिक प्रॉब्लेम सोडवण्यासाठी आम्ही आमच्या गावातील आणि या विभागातील दानशूर व्यक्तिमत्व श्रीमान प्रदीपजी करसन तरे यांच्याकडे गेलो. त्यांनी ताबडतोब आर्थिक मदत करण्याचं ठरवलं आणि त्यांनी आज या स्पर्धेला जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च झालेला आहे. तो संपूर्ण खर्च श्रीमान प्रदीपजी तरे उद्योगपती यांनी स्वतःच्या आईच्या स्मरणार्थ, मंजुळाबाई करसन तरे यांच्या स्मरणार्थ त्यांनी हा खर्च उचललेला आहे. मी त्यांना संस्थेच्या वतीनं धन्यवाद देतो. या स्पर्धेला आज सदानंद म्हात्रे संचालक आणि अनन्या म्हात्रे, संस्कृती म्हात्रे यांनी या स्पर्धेविषयी संपूर्ण जिल्ह्यामध्ये खूप प्रचार केला आणि आंतरशालेय जिल्हास्तरीय स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी झाली. जवळजवळ पन्नास विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले होते आणि या पन्नास विद्यार्थ्यांमधून त्यांच्या या वक्तृत्वाचं परीक्षण या ठिकाणी परीक्षक म्हणून नरेश वाळंज आणि एक देवरे सर, तुषार देवरे सर यांनी केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं हे निरीक्षण आणि परीक्षण झालं. त्याचे कोणत्याही प्रकारचा गालबोट या स्पर्धेला लागले नाही.
तसेच
त्या ज्या वक्त्यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सर्व स्पर्धकांचं संस्थेच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि आज त्यांनी भाग घेऊन या स्पर्धेमध्ये यश मिळवलेले आहे अशा विद्यार्थ्यांना पुढील काळासाठी संस्थेकडून पाईपलाईन विभाग विद्यापीठ मंडळ टेमघर या संस्थेकडून शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी पाईपलाईन विभाग विद्या प्रसारक मंडळ टेमघर या संस्थेचे विशेष आभार व्यक्त करेन. आज या सुवर्णवर्षी महोत्सवी वर्षी पंचवीस सव्वीस या सुवर्ण महोत्सवी वर्षी वर्षी सध्या विद्यमान असणारे अध्यक्ष रंगनाथजी नाईक यांनी संकल्पना माझ्यासमोर मांडली की आपण असा एक उत्तुंग असा एक कार्यक्रम करण्याचं ठरवलेला आहे. त्याच्यात वक्तृत्व स्पर्धा असतील, क्रीडा स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, या माध्यमातून तुम्हाला जी काही मदत करता येईल ती करण्यासाठी त्यांनी मला प्रवृत्त केलं. पण विशेषतः त्यांना मी सांगितलं कोणत्याही कोणतीही उणीव न भासता कार्यक्रम इतका जल्लोषात मोठा करण्याचा प्रयत्न करता येईल एवढा मी प्रयत्न केला. स्वर्गीय गोविंद दादू म्हात्रे व श्री सौ कैलासवासी मंजुलाबाई करसनतरे यांच्या संयुक्त विद्यमातून ही स्पर्धा राबवली. खरा अर्थ सांगायचं झालं तर गोविंद दादू म्हात्रे आमच्या आजोबा, मंजुलाबाई करसनतरे ही आमची आई, म्हणजे दुग्ध शर्करा योग सदानंद म्हात्रे सरांच्या सान्निध्यातून, सदानंद म्हात्रे सर हे माझे मामे भाऊ, त्यांची पण एक चांगलीशी संकल्पना होती. त्यांनी ही संकल्पना या संचालक मंडळासमोर ठेवली होती आणि त्या संकल्पनेसाठी जो काही दुजोरा त्यांच्याकडून आणि संचालक मंडळाकडून, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संपूर्ण शिक्षक वृंद यांच्याकडून मला लाभला आणि हा कार्यक्रम आज यशस्वीरित्या पार पडतोय. अशाच कार्यक्रमासाठी माझी जे काही खारीचा वाटा असेल ती सदतीस करण्यास तयार आहे.
तसेच
स्पर्धा बऱ्यापैकी यशस्वी झाली, सर्वच उत्तमरित्या यशस्वी पार पाडली आणि त्याचे संपूर्ण श्रेय जे आहे संचालक मंडळापासून शिक्षक वृंद असेल, कर्मचारी वर्ग असतील, या विद्या या संस्थेतील या शाळेतील विद्यार्थी असतील आणि इतर पालकवर्गापासून आणि चांगले असे पर्यवेक्षक जे आपल्याला लाभले त्यांच्या संयुक्त विद्येमधून ही यशस्वी झाली. भविष्य काळासाठी त्यांना उत्तम अशी माझ्याकडून शुभेच्छा आहेत. असं उत्तरोत्तर त्यांच्याकडून कार्य व्हावा.
एक प्रश्न.
स्पर्धा नियोजन करण्याचं आमचं संचालक मंडळाचं हे जे नियोजन होतं, कारण आमच्या ह्या संस्थेचा डोळा आज त्याला पन्नास वर्ष पूर्ण होते. सर्वप्रथम मी ज्या दिग्गज महारथी महारथीने हा डोलारा उभा केला, ज्याचा पाया घातला, त्यांना विनम्र अभिवादन करते की त्यांच्या पुण्याईने हा एवढा मोठा डोलारा उभा राहिलाय आणि त्याला सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून आम्ही ते साजरं करत आहोत. पन्नास वर्ष होणे ही काही खाऊची गोष्ट नाही आणि तो सुवर्ण महोत्सव आम्हाला दणक्यात साजरा करायचा होता आणि त्याचं पहिलं पुष्प आज आम्ही वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने टाकलेलं आहे आणि त्याला पूर्ण शंभर टक्के यश आलेलं आहे असं मला वाटतंय, कारण पन्नास स्पर्धक त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि एक एक वक्तृत्व असं होतं की परीक्षकांना पण प्रश्न पडला की नंबर कोणाला द्यायचा. याचा अर्थ आम्ही जे परीक्षा विद्यार्थी बोलवले होते. ते जिल्हास्तरीय स्पर्धा घेतली तर प्रत्येक जिल्ह्यात जो विद्यार्थी श्रेष्ठ ठरलेला होता तोच विद्यार्थी इथे स्पर्धेला आलेला होता आणि त्यांचं परीक्षण झालं आणि त्या निमित्ताने ही स्पर्धा आयोजन झाली. त्याच्यामुळे आमचं जे पहिलं पुष्प आम्ही आदरांजली वाहतो या दिग्गज महारथींना, त्यांच्या चरणी अर्पण केले, ते खऱ्या अर्थाने सार्थ ठरलं असं म्हणून. धन्यवाद.
पन्नासाव्या वर्षी आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्रेमनाथ नाईक सर यांनी जी संकल्पना तयार केली की आपल्याला वक्तृत्व स्पर्धा, क्रीडा स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा सुरू करायची आहे. आज वक्तृत्व स्पर्धेचा पहिला वर्ष आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये गाजलेल्या संस्कृती म्हात्रे आणि अनन्या म्हात्रे यांनी जे अडीच लाख रुपये त्यांच्या बक्षिसात पहिले त्याला मिळालेली होती, ती त्यांनी आमच्या शाळेला देणगी रूपाने दिलेले आहे. सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि आम्ही त्यांचे दरवर्षी असेच वक्तृत्व स्पर्धा सादर करू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
आजची स्पर्धा एवढी आटीतटीची होती. मी एवढी छोटी छोटी मुलं आहेत की त्यांनी हे हे आहे सारखा वगैरे विषय घेतला होता आणि आपण तर म्हणजे काय कधी कधी काय काय बोलावं हे सुचत नाही, पण त्यांनी जे न चुकता आणि न घाबरता जे त्यांनी जे धाडस केलं हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि मला वाटतं बरेचसे वाडा विडा अशा पालघर अशा लांबून लांबून पण मुलांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्यांच्यामध्ये दोन गट होते, छोटा गट आणि मोठा गट, आणि खूप छानच होते. आणि शाळेचे गुरुनाथ चौधरी चौधरी गुरुनाथ चौधरी यांनी हा जो काय शिक्षणाचा हा जो पाया उभा केलेला आहे तो हा आणि तरे गुरुजी हा पाया जो उभा केलेला आहे हा ह्या पायाला जवळजवळ शंभर पन्नास वर्ष झालेले आहेत आणि हा अविरत होऊ द्या, यांची शंभरावी पण पूर्ण होऊ दे आणि ही इमारत अजून मोठे होऊ दे अशीच अपेक्षा आहे. आणि याच्यानंतर या दोन मुली आहेत, त्या अनन्या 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 म्हात्रे आणि संस्कृती म्हात्रे.
अनन्या चौधरी म्हात्रे आणि संस्कृती.
आणि त्यांचे महत्वाचं म्हणजे वडील, की वडिलांनी त्यांना घडवलं. त्या यांचे वडील या शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत, संचालक, शाळेचे संचालक म्हणून काम करत आहेत. आणि खरंच त्यांचं एक कौतुक का करावं, त्यांना जे प्राईज मिळालं होतं आतापर्यंत ते अडीच लाख त्यांनी शाळेला मानधन म्हणून दिलेलं आहे. धन्यवाद. सर्वांनी अशीच मदत करावी अशी इच्छा आहे.
आस्ते कदम महाराज गणपती गजस्वती भूपती प्रजापती स्वर्दत्त श्रीमती अष्टावधान जागृत अष्टावधान दैशत न्यायालंकार मंडित शास्त्र पारावृत राजती तुरंतर प्रटप्ताव पुरंदर सत्य कुलावंतस राजा.
राय छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र छत्रपती संभाजी महाराज. आम्ही दोनशे लढाया जिंकलो, एकही हारलो नाही. माझ्या आईचं नाव सईबाई. छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते और शेर के बच्चे को छावा. मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना. सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. अपनों की खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना स्वराज हमें.
साद घालण्याची आज नितांत आवश्यकता आहे. कारण इथे बसलेल्या प्रत्येकाने एकदा एकदा स्वतःच्या मनाला विचारा, जर आपल्या भावनांचा ताबा तंत्रज्ञानाच्या हाती जाणार असेल तर माणूस म्हणून आपलं अस्तित्व शिल्लक राहील का? बाबांचा धाक, भावंडांची गोड भांडणं, आजी आजोबांच्या गोष्टी, हे सगळं जर मोबाईलच्या एका क्लिकचा खेळ होणार असेल तर तिथे जीवाभावाच्या नात्यांना अर्थ उरेल का? अहो, आईच्या कुशीत शिरावं तशी पुढच्या पिढीची ही लेकरं रोबोटच्या मिठीत शिरतीलही कदाचित, पण खरंच त्या मिठीला
दर्जा मिळाल्यामुळे मराठी लोकांचे सांस्कृतिक ओळखीला आणि अभिमानाला एक नवीन दिशा, उंची मिळाली. या दर्जामुळे मराठी भाषेची या दर्जामुळे मराठी भाषेची प्राचीनता, समृद्ध परंपरा, साहित्य अशा अधिक गोष्टी.
उद्ध्वस्त झाले आहे. आपले आयुष्य आता खऱ्या अर्थाने खाजगी राहिलेले नाही. डेटा चोरी, बनावट फोटो यांसारख्या अनेक गोष्टी समाजात खोटं पसरवत आहेत. म्हणूनच तर म्हणतात, technology is a good servant but a bad master. पण विचार करा, ही कृत्रिम बुद्धिमत्ता संधी आहे की धोका हे ठरवणं तिच्या हातात आहे का? तर नाही. अग्नी जर अन्न शिजवण्यासाठी वापरला तर उपयोगी, पण युद्धासाठी वापरला तर विनाशकारी. अशीच ही कृत्रिम बुद्धिमत्ता आहे. ती संधी ठरेल जर ती.
नमस्कार, मी कशिश गंगाराम कदम, आडगाव विद्या मंदिर कोण या शाळेची विद्यार्थिनी. आपल्या प्रस्तुत व्यासपीठावर माझ्या भाषणाचा विषय मांडते, कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय संधीचा धोका की फायदा. मित्रांनो, मी एक विद्यार्थिनी म्हणून विषयाच्या अनुषंगाने बोलत असताना मला विषयाची विषयाच्या दोन्ही बाजू मांडणे गरजेचं आहे. मित्रांनो, ए I A I या प्रवासाची सुरुवात ही ॲलन ट्युरिंगच्या ट्युरिंग चाचणीपासून सुरू झाली आहे. ही चाचणी यशस्वी झाली आणि तेथूनच सुरू झालेला कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रवास हा आर्टिफिशियल नॅरल इंटेलिजन्स व आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स आणि आर्टिफिशियल सुपर इंटेलिजन्स पर्यंत जाऊन पोहोचला आहे. गुगलचा असिस्टंट, अमेझॉनचा अलेक्सा.
अनेक संस्कृती फुलल्या, जन्मल्या, ओसल्या, पण भारतीय संस्कृती मात्र हजारो वर्ष अढळ राहिली. का? कारण तिचा पाया हा सत्य, अहिंसा, सहिष्णुता, करुणा या भावनांनी आणि या मूल्यांवर आधारित आहे. म्हणून मित्रांनो, संस्कृती म्हणजे काय? भाषा, सण, कपडे, नृत्य नाही. संस्कृती म्हणजे आपण जे आपल्या भारतात, आपल्या जगात कुठेच पाहायला मिळणार नाही ही अशी आपली भारतीय संस्कृती. आपल्याला ऋषीमुनी काय सांगतात? यत्र नार्यस्तु.
देते की आपल्याला दुःखातून निज सौख्याची फुले फुलवायची आहे आणि ते सामर्थ्य आपल्या भारतीय संस्कृतीच्या विचारधारात आहे. मित्रांनो, जेव्हा आपण सुंदर विश्व निर्मिती म्हणतो तेव्हा आपल्या मनात एक प्रश्न उभा राहतो, सुंदर म्हणजे काय? केवळ बाह्य सौंदर्य की अंतःकरणातील तेज, शांततेचे व मानवतेचे सौंदर्य? कारण सौंदर्य केवळ रूपात नसते, ते मनात देखील असते. बाह्य रूप झळाळते, अंतःकरणातील तेज हेच खरे सौंदर्य असते. सुंदर विश्व म्हणजे असा जग जिथे प्रत्येक जण आनंदाने जगते, जिथे निसर्ग आणि मानव यांचे नाते प्रेमाचे असते, जिथे माणूस माणसाला शत्रू नव्हे तर सहकारी मानतो. सुंदर विश्व.